Hello guys, welcome to my channel. तर इकडे माझा व्हॉल्यूममध्ये खूप कमी आला होता मोबाईलमध्ये, जो मी रेकॉर्ड करत होते, त्यामुळे मी याला आता व्हॉइस ओव्हर करून पूर्ण व्हिडिओ अपलोड करते, तर तुम्ही समजून घेऊ शकता. तर इथे आमच्या जानूच्या अन्नप्राशनची तयारी चालली होती. आम्ही सातव्या महिन्यात करत होतो, उशीर झालेला आम्हाला. तर हे सगळं डेकोरेशनचं इथे आम्ही माझ्या घराच्या बाहेरच आहे हे सर्व. इथे आम्ही ठरवलं होतं. मी पहिले घरात करायचं डिसाईड केलं होतं, पण घरात खूपच पसारा होता, तर हाच पसाराच मी दाखवत होते त्यामध्ये. तर घरात पण आमच्या खूप मोठी जागाच होती. हॉलमध्ये आम्ही डिसाईड केलेलं आधी देवाच्या समोर करायचा, पण मग नंतर ठरवलं की बाहेर करावं. इथे कसं पावसाचा सीझन नसतं, इथे कधी पण पाऊस येतो, त्यामुळे बाहेर करण्यासाठी आम्ही थोडं घाबरत होतो. पण शेवटी मग आम्ही डिसाईड केलं की बाहेरच करूया. तर मग सर्व डेकोरेशनचं आम्ही स्वतःच करत होतो सगळे डेकोरेशन. तर हे थोडंफार काय तोरण वगैरे मी बनवत होती.
चिंता नको.
ऑलमोस्ट सगळं डेकोरेशन माझ्या तनुच्या पप्पांनीच केलेलं. तनुचे पप्पा आणि माझे नंदोई सगळे सर्व आले होते घरी, तर त्यांनीच केलं होतं.
काम करने का नाटक करते हुए जानू की मम्मी वर्षु, ये पूरा हम लोग ने किया, ये जो लगा रही ये सब हमने किया.
तर हे सर्व आमच्या इकडे तिचीच तयारी चालली होती. मस्त बलून्स थीम काय मी ठरवली नव्हती, आम्हाला जसं वाटलं मनाने तसं आम्ही ते डेकोरेशन केलं.
ये सिर्फ आके वीडियो लेने बोला मेरे को, मैं वीडियो लिया. हो गया, हो गया. बहुत काम करिए, बहुत काम करिए.
एक छोटासा घरच्या घरी आम्ही एक कार्यक्रम करायचा ठरवलं होतं. अन्नप्राशनच्याच बहाण्याने आम्ही सगळे मिळतो, तेवढंच एक आम्हाला भेटण्यासाठी संधी मिळते, म्हणून आम्ही एक घरच्या घरी छोटासा गेट टुगेदरसाठी ठरवलं होतं. आणि हे तिचं पहिलंच फंक्शन होतं आफ्रिकामध्ये इथे आल्यावरती. आणि मग इथे आम्ही सुरू झालं अन्नप्राशनचं. इथे अशी प्रथा आहे, केळीच्या पानावरती सगळे पक्वान्न ठेवतात. एक थोडं थोडंसं होतं तिला एक टेस्ट करायला सर्वजण देतात. ते छोटासा घरच्या घरी झाला हा कार्यक्रम, पण खूप मस्त झाला. म्हणजे असं वाटलंच नाही, त्या प्राचीनमुळे पण इतकं मस्त वाटलं ना, सर्व झालं सर्व मस्त झालेलं.
ഇല്ല.
तर इकडे मी आपली आपली मैत्रिणी वाटलं डेकोरेशनचं एक छोटंसं कसं केलं होतं, काय काय केलं. त्यानंतर मग इथे मी तिच्या आत्याकडे, ही तिच्या तनुच्या आत्या आहे, तर त्यांच्याकडे घेऊन नंतर मग शूट करायसाठी गेली. अजून पण तिला सर्वांचं भरवणं बाकी होतं.
चालू आहे. ठीक आहे, तर छान झालं. छोट्याशा घरच्या घरी मस्त अन्नप्राशनची सेरेमनी. इथून पुढे मी असेच विविध फंक्शन छोटे छोटे आम्ही घरच्या घरी करू ना, ते सर्व मी इथे अपलोड करेन आपल्या जानूचे. तर 7 महिन्याचे बाळ पण असं वाटलंच नाही, तिला इतकं मज्जा वाटली ना सगळे पदार्थ चाखून बघायला. खूप मस्त, तिने खूप आवडीने सगळे टेस्ट केले. बघत होती ती चव कशी आहे काय सगळं. चला तर मग हा एक छान छोटासा अन्नप्राशनचा व्हिडिओ मी अपलोड केला. तुम्हाला आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर्स नक्कीच करा. तर असे छोटे छोटे क्षण एक मेमरीज म्हणून जपून ठेवले तर ते खूप मस्त वाटतं. नंतर आपण बघतो ना, तेव्हा त्या दिवसाच्या आठवणी सगळ्या आपल्याकडे राहतात. असाच काही क्षण मी इथे कॅप्चर केला होता माझ्या जानूच्या अन्नप्राशन. तर इथून पुढे पण असे येतच राहणार आहेत सगळे मुवमेंट आणि मी ते असेच अपलोड करत राहील, तर तुम्ही बघत राहा. आणि आवडलं तर मग व्हिडिओला लाईक नक्कीच करा. आता बघत असाल तर लाईक करा, सबस्क्राईब पण करा चॅनलला. आणि जानूचे मी असे व्हिडिओ टाकतच राहणार आहे आता पुढे. ठीक आहे, तर चला मग भेटूया आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.